तर मित्रांनो इकडे आलोय स्पॉटला आणि येऊन घाबरलोय मरणाची. इकडे तर जत्राच आहे. चला इकडे खाली जायचंय आणि मंडळी बघता, मरणाची मंडळी आहे बघा. ही जेवढी मंडळी दिसते ना सगळी मुळं काढू आली आहे. इकडे जस्ट असा पाय मारला फक्त आणि पहिलाच मुळा भेटला आहे बघा. तर ह्या शिंपल्या भेटतात आणि साईज बघताय, मोठी साईज आहे बघा. तुला भेटला की नाही अजून? एक काढला बाबा संस्कारने. इकडे बघताय एवढे शिंपले गेले आणि मरणाचे वजन शिंपलेत की दगड तेच कळत नाही. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचा 1 वाजलाय आणि आपण चाललोय शिंपल्या काढायला खाडीमध्ये. तर मुळे काढायला चाललोय पहिल्यांदाच यावर्षी. सोबत कविता आहे. पहिल्यांदाच मुळे काढायला चालली वाटतं. होय, काढलेत कधी शिंपले?
First time.
First time. कविताने नाही शिंपल्या काढल्यात, तर आज बघूया शिंपल्या कशा काढतात. तर चला स्पॉटवरती जाऊन भेटू. तर मित्रांनो इकडे आलोय स्पॉटला आणि येऊन घाबरलोय मरणाची. इकडे तर जत्राच आहे. कविता बसली आहे आणि कविता जत्रा आहे ना, किती जत्रा आहे? <laughs>
आता मला वाटतं मगासपासून 200-250च्या वरती तरी गेले असतील लोक.
तर इकडे ना गाड्या बघा, गाड्यांवरून अंदाज तुम्हाला येईल. गाड्या बघा किती आहेत आणि टेम्पो वगैरे पण आहेत. 2 टेम्पो होते, एक टेम्पो बाहेर नेला लावायला. पूर्ण टेम्पो भरून माणसं आली, 2 टेम्पो भरून. आणि खाली तुम्हाला दाखवतो नंतर किती माणसं आहेत ती. आपली मंडळी यायची आहे. सो कविताने मी इथे वेट करतोय. आपण कसं नवीन ना रे, उगाच तरी खायच्या रे डबक्यात जाऊ कोय तर भंकस कशा करा. तर इकडे आमची मंडळी आली आहे. मिलिंद दादा आहे तिकडे आणि मिलिंद दादांचा मुलगा आहे छोटा संस्कार. मुळे काढू आला ना तू पण? कल्पना आलो की आजच आलंस? आजच आलंस. दाखवशील ना माका कसं काढतात मुळं? दाखवीत तो. जाऊया चला. इकडे खाली जायचंय आणि मंडळी बघता, मरणाची मंडळी आहे बघा. ही जेवढी मंडळी दिसते ना सगळी मुळं काढू आली आहे, शिंपल्या काढायला आलेली. आणि ही आमची नवीन मंडळी. सावकाश चल, पायाखाली बघून चल, बिना चप्पलचं जायचं आहे. तर पाणी खाली चाललंय, लो टाईड होईल साधारण 4:30-5ला, त्याच्यानंतर टाईट टर्न होईल. पाणी रिटर्न फिरेपर्यंत काढतात ना, पाणी साधारण वरती येईपर्यंत टाईम भेटतो, म्हणजे सुकतीला काढू शकता फक्त. खूप मंडळी आहे, खूप मंडळी आहे. संस्कार आणि कविता इकडे येते मागून हळूहळू. तर इकडे तोडाई वगैरे पण भेटतात, पण त्याला प्रोफेशनल माणूस लागतो, माहितीवाला माणूस लागतो.
इकडे जस्ट असा पाय मारला फक्त आणि पहिलाच मुळा भेटला आहे बघा. तर ह्या शिंपल्या भेटतात आणि साईज बघताय, मोठी साईज आहे बघा मस्तपैकी. अरे बघा हे काका इकडे राबतात, म्हणजे वाळूत रापायची. ही वाळू आहे एकदम, हाताला काय लागत नाही असं, एकदम असं काय नाही वाळूत. तर जास्त पण खोल नसतात वाटतं. तर एक पाता घ्यायची आणि जायचा रापीत. ही बघा किती मंडळी आहे, आत तर खूप आहे. चला आता भेटला की काय?
नाही ना, तो पक्काच होतो यार. अरे मी कुठे?
हा बघा दुसरा एक मुळा भेटला, पिशवीत टाकूया. म्हणजे वाळू ना रापायची. इथं पण काहीतरी लागला. हा बघ एक
अरे यार, मला पण नाही तिथे.
हातान रापायची, असे नॉर्मल रापायचं, जास्त नाही. ते बघा दादा तिकडे गेलेत.
मला
ही बघा शोधते कशी. आधी तुम्हाला 2-3 मिनटं दाखवतो फक्त कसे राबतात. बघा ही सगळी मंडळी आहे ना, वाळू चेक करायची, अशी हाताने ओढायची, बाकी याच्यात दुसरी गोष्ट काय नाही आहे. सो मुळाला असला ना तर हाताला लागतो. भेटलो एक तरी. संस्कार तुका किती भेटलं? नाही अजून लागलो आता, जे रापत जायचं हाताने. हा बघा कसला लागला एक, साईज बघा केवढी आहे.
मला नाही दाखवत आहे.
<laughs> अरे असं वाळू चेक करायची, जास्त नाही, साधारण पेरा 2 पेरापर्यंत गेला ना तरी पण. माका वाटतं आता माका शोधूक लागती. ही का एक मुळो भेटत नाही हा.
भेटला भेटला, छोटा वाला भेटला.
भेटला, हा ओके डन. कविताने एक शिंपली काढली बाकी फायनली. धर हा बस आहे तो बघा कसलं साईज खतरनाक आहे.
पण छोटा भेटला. मी आता शोधते आता.
चला इकडे खाली जायचंय. आणि मंडळी बघता, मरणाची मंडळी आहे बघा. ही जेवढी मंडळी दिसते ना सगळी मुळं काढू आली आहे. तुला भेटला की नाही अजून? एक काढला बाबा संस्कारने, संस्कारला दुसरा सापडलाय. मिळाला कविताला, मिळाला एक फायनली. हो
खूप मजा येते आता दिसते.
ही बघा ही मंडळी आहे. काय नाही मित्रांनो, असं राखूचा बघतो मध्ये मध्ये आहेत पण साईज मोठी आहे.
आता पोहतोय बघा, माझ्या पायाखाली आहे बघा. मिळाला?
असतील आसपास की काय
मी मोबाईलने शूट करत जरी असले तरी मी पायाने हे करते, शोधतीये.
उशिरा उशिरा
<laughs> सापडला काय?
हा, बिग साईज.
<laughs> याला शिंपल्या सापडतायत. पुन्हा एकदा मला सापडलंय माझ्या पायाच्या इथे बघा.
या पोकळ. हा हा हा,
हा, मला वाटलं असे. हा ते होता ना, मग तेच मी बोलले.
त्याला एक भेटली चालला.
दाखव संस्कार.
मला पण भेटली एक मोठी आहे बिग.
अरे वा.
हा बघ, अजून भेटला. हा बघ,
हा, शोधा शोधा, आहे तिथेच. तर इकडे ही मंडळी आहे, संस्कारचेच कोणतरी आहेत, संस्कारच्या वाडीतले आहेत, तर ते येत आहेत. हाय वरद, इकडे वरद आलाय, मजाच करतो रे. अरे वा, अजून एक मिळाला संस्कारला.
तू लवकर इलास.
हा हा बघा मिळालाय मला, पायाखाली आहे माझ्या. हा पायाच्या इथे आहे.
हो खतरनाक.
<laughs> छोटे छोटे भेटतात तुला.
नाही हे बघ राबतात ना, हे राबतात ना, ते कुठून ए बहुतेक मंडळी आपण पहिल्यांदा आलोय रे.
हा, आपली गँग फर्स्ट टाइमच झाली.
एक्सपिरियन्स वाली मंडळी एकच आहे ते मिलिंद दादा.
एक माका मोठे.
छोटावाला भेटलाय पण.
कॅमेरामॅन रडायला लागले, बोलते मला काढू देत. एक आहे
बाबा बारकी भेटली.
हा बघा कविता, बघूया किती काढते रापून. एक भेटला छोटा टाक, छोटा भेटला एक. कविता संध्याकाळच्या कालवनाचा विषय एंड करा. एक भेटला छोटा, त्याला सोडतो, नंतर भेटेल पुढल्या वर्षी. काढला. इकडे तर जत्राच आहे, लय लोकात मित्रांनो, लय म्हणजे लय लोकात.
बारका काय कुठे भेटली?
हा मोठी भेटली.
त्याला सगळ्या खपऱ्यात.
अरे कविता तुझ्यापेक्षा तो संस्कार बघ किती काढतोय रापून रापून.
नाही अहो, तो खपऱ्या काढतोय, त्याला खपऱ्या भेटल्या.
होय म्हणजे फसवायचे धंदे करतो तू वाटतं, होय ना?
हा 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 बोल.
काढलेत त्याने, पिशवीत काढलेत, बघूया नंतर.
भेटत नाही भेटत नाही बोलतो आणि दोन दोन भेटले.
बऱ्याच वेळाने कविताने दोन काढले. माझ्या पायाच्या अंगठ्याचे येतात बघ, हा बघ वरती आलाय, हाय ना? Okay done. इकडे बघताय संस्कारने कसली साईज काढली, ही बघा केवढी साईज आहे, मस्त आणि पांढरी पांढरी एकदम, कलर पण भारी आहेत, कलरफुल. हो मुळं पण काढता मध्ये मध्ये, डबाबता पण, मजा पण करता. तर इकडे बघूया या, म्हणजे पाणी नसेल ना तर इझी राबायला होतं. हे बघा, हे बघा सेम पाण्यात ना दिसत नाही, हे बघा असं रापायचं सेम. वरच्यावरती असतात ना, वरच्यावरती असतात.
हो.
लय वरच्या वरची नसतो.
लागला तर हाताला लागतो लगेच असला तर.
हा.
आणि ती मंडई बघा किती आहे. आणि पाणी आता सुकलंय बरंचसं, अजून सुकेल, तिकडपर्यंत गेले एकदम. तर या आपण इकडे बघूया. मध्ये मध्ये सापडतात उशिरा उशिरा, पण साईज मोठी आहे, म्हणजे मोठे मुळे आहेत, शिंपले मोठे आहेत एकदम, बिग साईज आहेत. कविता इकडे बघा, कविता काय रे, हा बघा संस्कार माझ्यातच वाढवतोय मुळे. ए वरद, तू किती काढले की आंघोळ करतोय तू फक्त? हा हा बघ इथे आहे, हा बघ, हा बघ एक मोठा, म्हणजे दोन काढले पायाने मोठे मी. हात बिजी आहेत ना मित्रांनो. हो बघ एक, तीन, तीन काढले इथून पायान, मोठी साईज आहे ना. कविता तुला दिसले नाही पायाने, तीन काढले मी ते. हो बघ एक इकडे आहेत रे, हा बघ एक, चार काढले कविता, चार काढले याच्या एवढ्याच भागात मी. बारकी भेटली तुला तर पायाने ना जात ना ही वाळू एकदम हे आहे, कडक आहे, पाय जात नाही आतमध्ये. वरच्यावरती साधारण असली तर लागतात लगेच. हो बघा कसं राबताय, काढलेले होते होत ना, शाबास वरद, एकच नंबर काढले. माझ्यात नको टाकू, तुझ्यात टाक.
हे बघा कविताने काढलेले, ह्याच्यामध्ये पटापट काढ. तर इकडे बघताय एवढे मुळे सापडलेत अजूनपर्यंत, तर काम चालू आहे. तरी बघा कविता शोधते. इकडे आता पाणी कमी झालं आहे बघा, किती आटलं पाणी. तिकडे तर पूर्ण हे पडलं, जत्रा अक्षरशः. संस्कार बघा कसो मजाच करताय. भेटले ते बघा 3 सापडले. आता शोधून दाखवू परत. ते बघा वाळूच्या जास्त खाली नाही आहेत, फक्त वाळू शोधत जायचे. मुळा लागतो हाताला लगेच समजतो, कारण इथे ना वाळूत काहीच नाही दुसरं. असा हात ओढायचा वाळूवर, एकदम पुळण वाळू आहे, बारीक काळी ब्लॅक सँड आहे. सापडला? कॅमेरा चालू केले म्हणून तुका सापडत नाहीत आता.
नाही सापडली.
सापडला एक, हा बघा, हे बघा असे सापडतात. आणि सगळी मंडळी अशीच गवई बघा. हे आहेत दादा, ते बघा कसे पटापट दोन हाताने. त्या काकी आहेत तिथे, म्हणजे बरीच मंडळी आहे. इकडे मिलिंद दादांनी तिकडून पाता पकडली, ती अजून तिकडेच हे करतायत. संस्कार कुठे पण जातो मध्ये मध्ये. ही पाण्यात मंडळी आहे, संस्कार मंडळी आपली. इकडे तर खूपच आहे आणि तिकडे तिकडे पुढे तर खूप. तर इकडे हा बघा लेप मासा सापडलाय संस्कारला. हा बघा कसा आहे. तर हा ना वागळीसारखा वाळूमध्येच असतो. मगाशी एक टायगर प्रॉन्स पण भेटलेला छोटा, रिलीज करूया चला. बघा आता कसला पळेल. तो बघा तिथेच बसला वाळूत. हा बघा कसं जातोय, दिसत पण नाही तो. वाळूच्या सेम कलरचा आहे. आणि सूर्य अजून बराच वरती आहे, 5 वाजायला आले असतील. मंडई सगळी बिझी आहे, ही कविता पण बिझी आहे. शाब्बास, बिग साईजमुळे काढलीस. तर मित्रांनो 5:15 झालेत आणि शिंपल्या बऱ्याच काढल्यात. तर काही काही मंडळी निघाली घरी. तर ही बघा ही सगळी मंडळी चालली आणि एका एकाच्या पाठीवर मुळे बघा किती आहेत, शिंपल्या बघा किती आहेत, ह्या बघा. तर ती अगोदर आली होती मंडळी आणि आपण पण भरपूर काढलेत, ते नंतर दाखवतो तुम्हाला. तर मिलिंद दादांचं काम चालूच आहे इकडे. आणि हा बघा हा तसरा भेटला, म्हणजे तिसऱ्या असतात ना त्यातला शिंपला आहे हा, हा तसरा आहे. आणि आपण काढले ना ते शिंपले वेगळे आहेत, ते एकदम गुळगुळीत असतात, हा थोडासा खरखरीत असतो, रफ असतो थोडासा, आणि ते एकदम गुळगुळीत असतात. किती काढलात? हे बघा मिलिंद दादांनी एवढे काढले आणि मला पण दिले थोडेसे. तो संस्कार तिकडे, त्याने पहिल्या पहिल्यांदा रापलं भरपूर आणि आता धमाल करतोय फक्त, इकडे तिकडे उड्या मारतोय. तर या दादांनी पण काढलेत बरेच. संस्कार एवढे काढले तू? होय. हे बघा कैसा लगा रे?
भारी वाटलं.
मजा आली ना?
पहिल्यांदाच होतो पण भारी
पहिल्यांदाच आली होती कविता. आणि ही जागा एकदम भारी आहे.
मजा आली खूप समुद्राला.
नाही सर्दी वगैरे जास्त लगेच होत नाही खाऱ्या पाण्यात, थंडी पण नाही लागत खाऱ्या पाण्यात जास्त.
आता जाताना लागेल ना.
हां, भिजल्यावरती नंतर वाऱ्यावर लागणार. हा बघ, जवळून घे जरा. हा बघ, हा बघ, हा बघ. घरी जाऊचा मन नाही करता वाटतं.
जायचंय की नाही की मुळेच काढताय?
जाऊया, थांबा जरा, मुळे काढूया जरा अजून.
भरती यायला लागली ना.
हा बघ, हा स्पॉट चुकला होता.
हम्म.
बघ,
लयच काढताय.
भेटतात ना लगेच. आता घरी जायचं म्हणून पटापट भेटतात मला वाटतं. होय ना?
हम्म.
संपले काय? इकडे बघताय एवढे शिंपले कडे आणि मरणाचे वजन शिंपलेत की दगड तेच कळत नाहीत. लय वजन अरे, नाही म्हटलं तरी 15 किलो पण असती वाटतं. घरी जाऊन मोजूच 15 किलोच्या वरतीच असती वाटतं. लयच वजन हा. तर चला आता घरी जाऊची वेळ येली. आज जाम मजा आली, जाम मजा आली मित्रांनो. पहिल्यांदाच आलो होतो अशी मुळे काढायला. आपण खाली एकदा गेलो होतो मामांसोबत, पण ते कसं डीप पाण्यामध्ये होतं, थोडंसं उंच पाण्यामध्ये होतं. इकडे पाणीच उंच नाही, सुक्याला पण काढू शकता तुम्ही पाण्यामध्ये पण. फक्त रेवर रापायचो, वाळू बारीक पुळण. जाम मजा आली. आता मुळं खाऊचंच, मुळं घरी जाऊन मुळं. तर चला आता घरी जाऊया. घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला किती मुळे पकडले आपण, सापडले. मुळे पकडणार कसे, मुळे सापडले. तर इकडे बघताय एवढ्या शिंपले आणले आपण, एवढे मुळे आणले. आणि हे ना थोडेसे वेगळे आहेत, हे बघा ह्यांची साईज मोठी असते. आपण गेल्या वर्षी काढले ना खालती, ते छोटे असतात. ह्यांची साईज मोठी आहे बरीचशी, बघा केवढे आहेत, जे मोठे मोठे आहेत. तर एकूण ना 16 किलो झाले, म्हणजे 16 किलो शिंपले काढले. वजन खूप असतात, तर बाहेरचं कवर खूप वजन असतं शिंपल्याचं, त्याच्यामुळे खूप वजन, म्हणजे 16 किलो शिंपले आपण घेऊन आलो एवढ्या लांबून.